नाही नाही, जाऊ द्या, इकडे मारा. इकडे थोडं अजून इकडं. बस बस बस, थोडं आता पलीकडे दाबा. इथं ही जाऊन पडेल. व्हिडिओ व्हिडिओ बनवायचं. जाऊ दे.
अरे गुतन गुतन जाऊ दे नाही गुतन, ते चाक लहान आहे, चेंबर मोठा आहे.
मारा, बरोबर आहे, मारा. तेच प्रॉब्लेम आहे. हा, जाऊ जाऊ, बरोबर आहे, जाऊ दे, बरोबर जाऊ दे. बस, बरोबर, जोरात जोरात जाऊ दे.
हे पहा, ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणी
हा, अरे थोडं इकडे ना, इकडे आलं, इकडे बाहेर आलं.
एका ट्रॅक्टरमुळे
ते जाऊ दे, थोडं थोडं. बस, आता इकडे दाबा, हे साईड.
कसे वाहन चालकांना कसरत करावी लागते.
जाऊ दे, बरोबर, जाऊ जोरात, जाऊ जोरात, काय नाही, जाऊ दे. हा हा, निघेल, जाऊ जोरात, जोरात जाऊ दे.
हे अर्थ न्यायला आलाय ना.
हा, तुला जमन का? जाऊ जोरात, काय नाही. बस. काय हे खड्डे, खड्डा खड्डा. जाऊ साहेब, पुढे जाऊ, बरोबर जाईल, जाऊ पुढं.
खूप हुशारीने ही गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत.
कसं मला इथे ह्याच्या घरचं येत होतं. बरोबर जाईल, जाऊ जाऊ, नाही काय होत, जाऊ जाऊ जोरात. जाऊ द्या, बरोबर आहे, जाऊ जाऊ.
यशस्वीरित्या गाडी बाहेर काढली.
बस बस बस, राहू दे. ओके. नीरज आणि धीरज काय वाटलं का?
काय केलं का तो हे?
हे जाय पटकन.
घेतले
बस. लय खतरनाक आहे.
जड असत तर.
बघ ना, काय हे नाही.
धन्यवाद. गुंतलेली गाडी तुम्ही काढून एक वेळ दिला, अनमोल वेळ दिला.
पलटी झाली असती ती गाडी.
हे पहा, मांडवगण फराटा येथे पोलीस चौकीमध्ये असणाऱ्या हे मांडवगण फराटाचे सुपुत्र यांनी ही गाडी चालता चालता आज वेळ द्यायला कोणी आज तयार होत नसताना मात्र यांनी आज वेळ घालवला आणि ह्या चेंबरमध्ये असणारी जी गाडी गुंतली होती ती काढून दिली. ओके.